काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री महाराजांची भेट, श्री रामरायाची पूजा व तीर्थप्रसादाने अनुसुयाबाईंच्या प्रकृतीवर सकारात्मक परिणाम होऊन त्यांची तब्येत हळूहळू चांगली झाली. पुढे श्री महाराजांनी सांगितल्याप्रमाणे भागवत श्रवणास ठरलेल्या तिथीच्या 2 दिवस आधीच त्या देऊळगाव माळीला आल्या. तिथे त्यांची हरणाबाई उर्फ नानी नावाची 3 क्रमांकाची मुलगी राहत असून ती तेथील अप्पासाहेब कुलकर्णी यांना दिली होती. त्यांच्याकडेच त्यांचा व महाराज जिजीमायचा मुक्काम होता. सन 1926च्या आषाढात श्री रामानंद महाराज देऊळगाव माळीला आले असता तेथील परसरामजी गाभणे आणि बाबूलाल तेली यांनी आपल्याला अपत्य व्हावे म्हणून श्री रामानंद महाराजांना विनंती केली होती. तेव्हा या दोघांनाही श्री रामानंद महाराजांनी राममंत्र घेऊन राम उपासना करावी म्हणजे संतानप्राप्ती होईल म्हणून सांगितले होते. त्या दोघांनीही त्यावेळी श्री प्रल्हाद महाराजांकडून राममंत्र घेतला आणि काय आश्चर्य! अहो, मंत्र घेतल्यापासून एखाद्या वर्षाच्या आतच परसरामजींना कन्यारत्न आणि बाबूलाल यांना पुत्रप्राप्ती झाली. यमुनाबाई उपाख्य दादी यांनाही 2 महिन्याने म्हणजे अनंत चतुर्दशीला पुत्र झाला. संतांच्या मुखातून निघालेले शब्द त्यांचे वचन पाळणाऱ्याला कसे फलद्रूप होतात याची प्रचिती या तिघांनाही आली. तेव्हा या आनंदाप्रित्यर्थ परसरामजी गाभणे यांनी श्री महाराजांचा देऊळगाव माळीला पांडुरंग मंदिरात हा भागवत सप्ताह ठरविला होता. तेथील पांडुरंग मंदिरात भागवत सप्ताहाची सुरुवात झाली. तेव्हा अनुसुयाबाई, हरणाबाई, अप्पासाहेब आदी मंडळींबरोबर भागवत श्रवणास रोज अगदी नियमितपणे व वेळेच्या आधीच येऊन बसत. गावातील बरीच मंडळी भागवत श्रवणास येत असे. परसरामजी गाभणे सहकुटुंब तसेच बाबूलाल तेली हेही सहकुटुंब समोर बसून कथा ऐकत असत.
आधीच भागवत कथा अत्यंत गोड आणि त्यात ती कथा शुकाचार्याप्रमाणेच वैराग्यशील असलेल्या महाराजांच्या मुखपंकजातून येत असल्यामुळे ती अमृताहूनही अधिक मधुर वाटत होती. सातही दिवस महाराजांच्या मुखातून स्रवणारी ही अमृतवाणी सर्वेंद्रियाचे कान करून अनुसुयाबाई एकाग्रचित्ताने श्रवण करीत होत्या. प्रत्येक कथेचं सार त्या हृदयामध्ये साठवीत होत्या. भागवत श्रवणाने अनुसुयाबाईंना अगदी कृतकृत्य झाल्यासारखं वाटत होतं. सातव्या दिवशी भागवत सप्ताहाची समाप्ती होऊन आरती व महाप्रसाद झाला. सर्वांनी भागवताचा भोजनप्रसाद घेतला. भोजन प्रसाद घेऊन अनुसुयाबाई, जिजीमाय व हरणाबाई तेथील इतर बाया मंडळींबरोबर पांडुरंगासमोर सभामंडपात बसल्या असता एकाएकी अनुसुयाबाई बसल्या जागेवर भोवळ येऊन तिथेच जमिनीवर कलंडल्या. तेव्हा त्यांना जिजीमाय, हरणाबाई व जवळ असलेल्या सर्व बाया मंडळींनी आई, काय झालं, काय झालं असं विचारीत व्यवस्थित झोपवलं. श्री महाराजांनी दिलेली माळ त्यांच्या हातात होती. नामस्मरण करण्यासाठी ओठ किंचित हलत असताना त्यांची प्राणज्योत मालवली. श्री महाराज व पांडुरंगासमोरच भागवत समाप्तीचा प्रसाद घेऊन त्यांनी इहलोकीची यात्रा संपवली. जवळची सर्व मंडळी शोक करू लागली. हरणाबाई व आमच्या जिजीमाय तर मातेच्या विरहाने अत्यंत व्याकुळ होऊन धाय मोकलून रडू लागल्या. त्यावेळी श्री महाराज या सर्वांना शांत करीत म्हणाले, अगदी परीक्षिताप्रमाणे एकाग्रचित्ताने त्यांनी भागवत कथेचं श्रवण केलं आणि त्या परब्रह्म परमात्म्यात सायुज्यता मिळविली. त्यांचा उद्धार झाला आहे, त्यामुळे त्यांच्याबद्दल उगाच शोक करू नका. आई गेल्यामुळे जिजीमाईची माहेरची ओढ आता संपली होती. आता त्या अधिक अंतर्मुख होऊ लागल्या. जिजीमाईची मोठी बहीण लक्ष्मीबाई वारल्यामुळे त्यांचे आईवडील दाभ्याला राहत होते. त्यामुळे जिजीमायही त्यावेळी बऱ्याच वेळा दाभ्याला जात असत. त्यामुळे इतर बहिणींच्या मुलांपेक्षा या बहिणीच्या मुलांचा त्यांना जास्त लळा होता. त्या आपल्या या भाच्यांकडे बऱ्याच वेळा जात असत. असो. साधक हो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांच्या गुरुभगिनी परमपूज्य उमाकाकू देशपांडे यांना परमपूज्य श्री रामानंद महाराजांनी केलेला उपदेश आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.